बुलेटिनची सुरुवात करूया एका सविस्तर बातमीनं. भाजपच्या संघटन पर्वाच्या प्रभारी पदाची जबाबदारी घेतल्यावर रवींद्र चव्हाण आता ॲक्शन मोडवर आलेत. रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत वसईतील विविध पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये आज प्रवेश होणार आहे. भाजप प्रदेश कार्यालयात थोड्याच वेळात पक्षप्रवेश सोहळा हा पार पडणार आहे. तर गणेश भुरकंड, जयेश कदम यांच्यासह वसईतील विविध पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांचं भाजपमध्ये प्रवेश हे पार पडतायत आणि त्या संदर्भातली दृश्य सुद्धा आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या शर्यतीत रवींद्र चव्हाणांचं नाव अग्रस्थानी आहे आणि त्याआधीच रवींद्र चव्हाण हे ॲक्शन मोडवर आले. आपले प्रतिनिधी सुशांत सावंत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सुशांत, खरं तर रवींद्र चव्हाणांचं नाव चर्चेत आहे, अग्रस्थानी आहे आणि अधिकृतपणे घोषणा होण्याच्या आधी त्यांना एक जबाबदारी मिळते आणि ते आता ॲक्शन मोडवर आलेत.
अगदी बरोबर आहे विक्रांत. आपण पाहिलं असेल तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष कोण होणार याची उत्सुकता सगळ्यांना लागली आहे. मात्र आघाडीवर जे नाव आहे ते रवींद्र चव्हाण यांचं नाव आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी तयारी देखील सुरू केलेली आहे. आता सकाळी दहा वाजता आपण बघितलं असेल तर वसईतील शेकडो सामाजिक कार्यकर्ते असतील, विविध पक्षातील पदाधिकारी असतील, त्यांनी आज सकाळी भाजपमध्ये प्रवेश केला आणि रवींद्र चव्हाण यांनी देखील सांगितलंय की येत्या काळात भाजपसोबत अनेक लोक जी आहेत ती जोडली जातील. अर्थातच रवींद्र चव्हाण हे सायलेंट खऱ्या अर्थाने नेते म्हणून ओळखले जातात. कोणतीही त्यांच्याकडे मोहीम दिली तर ते फत्ते करतात अशी त्यांची ख्याती आहे आणि याचमुळे रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष होतील. लवकरच त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा होणार आहे. मात्र त्याआधीच त्यांनी पक्षप्रवेशांना जी आहे ती सुरुवात केली. आज जवळपास वसई विरारमधील शेकडो पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. त्याचं मुख्य कारण म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये वसई विरार महानगरपालिकेचा देखील समावेश आहे आणि भाजपनं यावेळी बहुजन विकास आघाडीला धक्का देत त्या ठिकाणी नालासोपारातील आमदार भाजपचा निवडून आणलेला आहे. त्यासोबत विरारमधील देखील आमदार भाजपचा आहे आणि येत्या काळात वसई विरार महानगरपालिकेत देखील जर सत्ता काबीज करायची असेल तर तिथले स्थानिक पदाधिकारी असतील, विविध सामाजिक संस्थांशी निगडीत जे सदस्य असतील, पदाधिकारी असतील, त्यांना भाजपनं घेणं महत्वाचं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आज काही महत्वाचे पक्षप्रवेश देखील झालेले आहेत. विक्रांत.
बरं, धन्यवाद सुशांत, तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी आणि विश्लेषणासाठी.